नमस्कार. हे बघा वांगी केवढी लागलेत आपल्या वांग्याला. बघ अगं बाई, अगं बाई. बघितली का केवढी वांगी आहेत. तर आता वांगी का वांगी लकडले ते हो.
हो, भरपूर लागलीत. पहिल्या पावसातच एवढी आलेली आहेत वांगी.
भरपूरच वांगी लागलेत. हे बघू शकता, हे काय वांगी का वांगी येते.
एक पाऊस झाला की भरपूर वांगी लागलेली आहेत आणि भरपूर वांगी लागलीत. घे घे काढून घे भाजी पुरती.
आता काढते वांगी, मोठी मोठीच काढायची.
हां, मोठी मोठीच घे काढून. भरपूर प्रमाणात अशी वांगी येतात. पाऊस पडल्यामुळे जास्त वांगी येतात. आणखी पाऊस पडल्यामुळेच फरक पडतो. हा हा फुल किती छान आलं आहे ना ह्याचं, गोकर्णाचं. वांग्याच्या झाडाला धरून वरती गेलेलं आहे ते.
हे बघा वांगी टेरेसला भरपूरच निघाली. तर आज का नाही या वांग्याची मस्तपैकी अशी भाजी करते, मस्त अशी भरून चांगली भाजी करते. तर हे आता साहित्य घेतलं एवढं, तर हे छान असं भाजून घेते. एक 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 साहित्य चांगलं भाजून घ्यायचं. खोबरं, धनजिरं, तीळ, कांदा हे सगळं साहित्य भाजून घेते. हे बघा आता हे साहित्य आहे ना बारीक करून घेऊया पाट्यावर. हे आता साहित्य आपलं चांगलं बारीक होत आले. तर ह्याच्यातच आता हे ना चांगलं बारीक करून घ्यायचं. पाण्यानं काय होतं, लगेच बारीक होतं. हे बघा लगेच झालं बारीक.
वाटण हे आता चांगलं बारीक झालंय, मस्त असं बारीक झालंय. तर आता हे ताटात काढून घेते. थांबा जरा 2च मिनिटं, थोडंसं सगळं साहित्य वाटलेलं आता हे काढून घेते. मस्त असं बारीक झालंय. खोबरं, लसूण आणि कांद्याचं पण असं नाही चांगलं बारीक करून घेते. लसूण ते आता कांदा भाजून घेतलेला ते पण असं ह्यात थोडा थोडा करून असं बारीक करून घ्यायचा. कांदा लगेच बारीक होतो, खोबरं जरा वाटून थोडा थोडा राहिला कांदा झालं ते आता वाटून काढूनच घेणार आता. कुठं तर आहे कांदा थोडासा. हे बघ आता आपलं वाटण चांगलं वाटून झाले. तर आता काढून घ्यायचं. असे वांगे छानपैकी चिरून घेते. सगळी वांगी सगळी जास्त होते ती. हे तेल आता कढईत घातलंय. तर आता जिरे मोहरीची फोडणी करूया. हे जिरे मोहरी हिंग घालूया, थोडीशी हळद. आता हे पाट्यावर वाटलेलं वाटण ते घालूया. त्याला चांगलं तेल सुटले तर आता हे कांद्याचं घालून घेऊया.
नको आता भाजल्यावर चांगलं. हे बघा वाटणाला आता का नाही चांगलं तेल सुटले, तर त्याच्यात आता मसाले घालून घेऊया. हा गरम मसाला 2 चमचे, हे आपला घरचा मसाला आहे तो 2 चमचे, हे घरचा मसाला आपला कांदा लसणाचा, हे मीठ, 1 चमचा लाल तिखट. तर आता हे सगळं साहित्य चांगलं तेलावर असं परतून घेऊया. मस्त वांग, चव एकदम छान त्याची. हे बघा वांगी मस्त अशी धुवून घेतलीत. तर आता ही वांगी आपण त्याच्यात सारणात घालूया. हा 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 मस्त. आता वाटलेलं पाणी आहे ना, वाटलेलं तर थोडंसंच घालणार आहे. आणि त्याच्यावर आता ताट झाकून वर पाणी ठेवायचं. तर हे जरा झाकून ठेवते आणि त्याच्यावर असं पाणी घालायचं थोडंसं, म्हणजे हे गरम झालेलं पाणी, गार पाणी घालायचं नाही, वातट होती भाजी. हे असं गरम पाणीच घालायचं. हे बघा तयारच झालंय वांग. आहा हा हा, मस्त अशी वाफ आली. हे बघा मस्त मस्त वांग झालंय. हे असं आपलं मसाला वांग हॉटेल्स, रेस्टॉरंट, लग्नकार्य अशात ही भाजी आपण करतात तशी ही भाजी झाली आहे. बघू शकता मस्तच असं डिशमध्ये काढून घेते. आहा हा, बाजरीची भाकरी वांग्याच्या भाजीबरोबर बाजरीची भाकरी करते आता. अशी बाजरीची भाकरी मस्तपैकी खूप छान लागते वांग्याच्या भाजीबरोबर.
तूर लावून घ्यायचे, म्हणजे ही भाकरी एकदम चवीला छान लागते. तवा चांगलाच तापलाय. मस्त अशी भाकरी छान अशी खरपूस भाजायची. मस्त अशी बाजरीची भाकरी. बाजरीच्या भाकरीबरोबर कुठली पण भाजी, ठेचा भाजी, Vangyachi Bhaji, झुणका, हा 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 मस्त लागतो. मसाला वांग्याची भाजी कशी झाली ती नक्की कमेंटमध्ये कळवा. तुमच्या कमेंट आमच्यापर्यंत पोहोचवा. व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.